नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा जून महिन्याचा हप्ता लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला नाही. या संदर्भात वारंवार लाभार्थ्यांच्या माध्यमातून प्रश्न विचारला जातो की सर, आमच्यावरती हा अन्याय का? कारण मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे या अगोदर खूप शासन निर्णय जाहीर झाले. मे महिन्याचा अकरावा हप्ता जमा करण्यासंदर्भात वेगवेगळे शासन निर्णय जाहीर करून त्या लाडक्या बहिणींना आधार देण्याचं काम या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून केलं. त्याचबरोबर विभागाच्या ज्या प्रमुख आहेत आदितीताई तटकरे यांनी सुद्धा वेळोवेळी पाठिंबा देण्यासंदर्भात या ठिकाणी आश्वासित करण्यासंदर्भात वेगवेगळे स्पीच दिले किंवा त्यांच्या सोशल मीडियाच्या हँडलवरती त्या ठिकाणी माहिती ते माहिती देत असतात. आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे जाहीर झाल्यानंतर किंवा होण्याच्या अगोदर ते सर्व लाडक्या बहिणींना खुशखबर देतात. पण मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना मात्र अद्याप कोणत्याही प्रकारचा नाही शासन निर्णय आला किंवा नाही कोणत्याही प्रकारची नोटिफिकेशन आली. राज्याचे जे सामाजिक न्याय व विशेष मंत्री आहेत संजय शिरसाट साहेब, त्याचबरोबर जे प्रधान सचिव कांबळे साहेब आहेत, यांना सर्वांना एक विनंती आहे की बाबांनो, निदान पैसे तुम्ही द्याल तेव्हा द्या. तांत्रिक अडचणी असतील, डी बी टी प्रॉब्लेम असेल किंवा निधीचा प्रॉब्लेम असेल, ठीक आहे, पण एक लक्षात ठेवा, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थ्यांसाठी हे पंधराशे रुपये खूप महत्त्वाचे आहेत. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून त्या दोघांना सुद्धा एक विनंती असणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, या सर्वांना एक विनंती असणार आहे की ॲटलिस्ट एक शासन निर्णय तरी जाहीर करा. म्हणजे या अगोदर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे ह्या महिन्यांचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावे या संदर्भात ते प्रत्येक वेळेस शासन निर्णय जाहीर करतात. शासन निर्णय जाहीर झाल्यानंतर दोन चार पाच दिवसामध्ये हे पैसे त्यांच्या खात्यात जमा होतात. आता मागच्या महिन्यामध्ये मे सहा तारखेला जे पैसे आले त्या सहा तारखेच्या चार ते पाच दिवस अगोदर शासन निर्णय जाहीर झाला आणि त्यानंतर हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले. आता उद्या सहा तारीख आली तरीसुद्धा सहा तारखेचा राज्य सरकारच्या माध्यमातून नेहमी सांगितलं जातं की बाबा संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे हे नियमित स्वरूपात सहा तारखेला देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत किंवा देण्याचा या ठिकाणी सिस्टम आहे, नियम आहे. पण मित्रांनो, आज पाच तारीख आहे. पाच तारीख असून सुद्धा कोणत्याही प्रकारचा शासन निर्णय या ठिकाणी जाहीर झालेला नाही. हा शासन निर्णय लवकरात लवकर जाहीर करावा अशी विनंती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राज्य सरकारला करत आहोत. कारण मित्रांनो, शासन निर्णय झाले जाहीर झाल्यानंतर सुद्धा एक दोन तीन दिवस जातील पैसे वाटप व्हायला, कारण विभागाला सूचना येतात, विभागाच्या ठिकाणी टिप्पणी तयार होते, एक अध्याय तयार होतो आणि लेखा शीर्षकाच्या माध्यमातून हे पैसे लाभार्थ्यांच्या संबंधित बँकेमध्ये ट्रान्सफर केले जातात. सर्वात अगोदर काय होतं, शासन निर्णय जाहीर होतो. शासन निर्णयामध्ये जो काही लाभार्थ्यांचा जो निधी आहे हा संबंधित स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक बँक त्यांनी बँकेमध्ये एक अकाउंट खोललेलं आहे आणि त्या अकाउंटमध्ये संबंधित लाभार्थ्यांचे पैसे जमा होतात. पैसे जमा झाल्यानंतर संबंधित विभाग संबंधित बँकेला आदेश देतो, एक यादी देतो की बाबा या लोकांचे, या निराधार बांधवांचे पैसे डीबीटीच्या माध्यमातून ट्रान्सफर करा. आता ह्या सगळ्या गोष्टीला खूप वेळ जातो, लक्षात ठेवा. शनिवार रविवार सुट्टीचा दिवस आहे, डीबीटीच्या माध्यमातून सुट्टी जरी असली तरी पैसे येतात, परंतु काही बँका मात्र ते रिक्वेस्ट असतात ते ॲक्सेप्ट करत नाही. राज्य सरकारच्या माध्यमातून संबंधित बँकेकडून पैसे ट्रान्सफर होतात, परंतु ज्या लोकल बँका असतात, मध्यवर्ती बँका असतात किंवा इतर ज्या पोस्ट बँक असतात किंवा इतर ज्या बँका असतात त्या बँकांमध्ये त्या पैशाची रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करावी लागते. ॲक्सेप्ट ॲक्सेप्ट केल्यानंतर ते पैसे खात्यात जमा होतात. जरी डीबीटीच्या माध्यमातून वरच्या लेवलला काम स्टॉप होत नाही, पण मात्र ग्राउंड लेवलला मात्र हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये लगेच जमा होत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये खूप वेळ जाऊ शकतो आणि त्यामुळे तुम्ही ॲटलिस्ट एक शासन निर्णय जाहीर करा. तुमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना एक आधार द्यायचं तरी काम करा. कारण मित्रांनो, लाडकी बहीण आत्ता आत्ता आली आणि संजय गांधी निराधार अनुदान योजना किती वर्षापासून आहे, मग त्या योजनेचं महत्त्व कमी करू नका. हे बघा, या ठिकाणी माझं वैयक्तिक मत आहे, कोणतीही योजना ही कमी नाही किंवा जास्त नाही आहे. त्या ठिकाणी सुद्धा अनेक लाभार्थ्यांना त्या पैशांची गरज असते, त्या योजनेची गरज असते, परंतु तुम्ही असा मतभेद करू नका. कारण जर समजा तुम्ही लाडकी बहीण योजनेचे पैसे सहा आणि पाच तारखेच्या अगोदर वाटप करता, मग संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे का वाटप करत नाहीत? जर तुम्ही वेगवेगळे शासन निर्णय जाहीर करता, मग या योजनेसंदर्भात शासन निर्णय का जाहीर करत नाहीत? तर या व्हिडिओच्या माध्यमातून संबंधित सर्व शासन दरबारांना, अधिकाऱ्यांना किंवा सर्व मंत्र्यांना एक विनंती असणार आहे की बाबा एक शासन निर्णय ॲटलीस्ट जाहीर करा किंवा तुमच्या सोशल मीडियाच्या वरती एक मेसेज तरी टाईप करा की बाबा या या दिवशी या या कारणामुळे हे पैसे लेट होत आहेत, तांत्रिक अडचण असेल किंवा निधीचा प्रॉब्लेम असेल किंवा काही दिवसामध्ये पैसे येतील, काळजी करू नका वगैरे एक एक आधार देण्याचं तरी काम करा. कारण निराधार या शब्दामध्येच आधार हा शब्द आहे आणि तुम्ही अजिबात आधार द्यायचं काम करत नाहीत. फक्त वाऱ्यावर फक्त तुम्ही बाकीच्या कामं करतात, बाकीच्या योजनांना पाठिंबा देता. संजय गांधी निराधार अनुदान योजनेला तुम्ही दुर्लक्षित करू नका अशी विनंती या ठिकाणी करत आहोत. कारण मित्रांनो, जोपर्यंत शासन निर्णय जाहीर होत नाही तोपर्यंत पैसे लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होत नाही किंवा ॲटलिस्ट एक नोट, प्रेस नोट तरी येते किंवा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून सोशल मीडियावरती एक मेसेज सुद्धा येतो, मंत्र्यांच्या माध्यमातून एक मेसेज सुद्धा येतो किंवा मंत्रिमंडळाची एक बैठक तरी होते, म्हणजे काहीतरी होतं आणि नंतर पैसे वाटप सुरू होतात. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून निराधार बांधवांना एक रिक्वेस्ट आहे की बाबा हे पैसे वाटप लवकर होतील, पण शासनाला सुद्धा एक विनंती आहे की माझ्या निराधार बांधवांना या ठिकाणी आता आशेवर ठेवू नका, त्यांचे पैसे त्यांच्या खात्यात जमा करा. अनेक नव्वद टक्के लोकांची डीबीटी क्लिअर आहे, अनेक लोकांनी हयातीचा दाखला, उत्पन्न दाखला, सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत. माझं तर एक मत आहे, ज्यांचं क्लिअर आहे त्यांचं तरी पैसे द्या, ज्यांचं बाकी असेल त्यांना तुम्ही थांबवून ठेवा, म्हणजे त्यांनाही कळेल का बाबा हे केलं नाही म्हणून हे पैसे आमचे थांबलेले आहेत. पण निदान ज्या लोकांनी क्लिअर केलेले आहेत, ज्या लोकांना आतापर्यंत एकही हप्ता थकलेला नाही, नियमित हप्ते येत आहेत, ते पैसे त्यांना द्या. तुम्ही तर थकीत पैशांचा विचारच करत नाहीत.
पण निदान जे रेग्युलर पैसे आहेत ते रेग्युलर पैसे तरी देण्याचा प्रयत्न करा. अशा पद्धतीने मित्रांनो महाराष्ट्र शासनाला, संबंधित मंत्र्यांना, संबंधित अधिकाऱ्यांना हात जोडून विनंती आहे की एक शासन निर्णय तरी जाहीर करा किंवा त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून आम्हाला आश्वासित करा का बाबा हे पैसे तुमच्या खात्यात या या दिवशी किंवा या या दोन चार दिवसामध्ये जमा होतील, किंवा एखाद्या शासकीय वेबसाईटवरती तसा मेसेज तरी करा किंवा सोशल मीडियाच्या हँडलवरती मेसेज तरी टाका, जेणेकरून आम्हाला सुद्धा एक आधार मिळेल. अशा पद्धतीने मित्रांनो लवकरात लवकर हा शासन निर्णय यावा, लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा व्हावे अशी या ठिकाणी विनंती अपेक्षा करून या ठिकाणी थांबतो. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.